नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट फोर लेनचा हायवे आहे. पाचशे अठ्ठेचाळीस किलोमीटरची लंबाई आहे. दिलीप बिल्डकॉम कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे बत्तीसशे एकोणसत्तर करोडचं. मित्रांनो, नागपूरच्या बुटीबोरीपासून हे चालू होते आणि तुळजाभवानी तुळजापूरला हे संपते. आत्ता आपण आहोत हदगावमध्ये. जसं आपण हदगावमध्ये एंट्री करतो तसंच समोर काम चालू दिसते. हदगावच्या अंदरले हे उड्डाणपुलाचं. मागील आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर आपण सांगितलं होतं का वाहन या महामार्गावर जपून चालवावे तीनशे एकसष्टवर, कारण की मागील काही वर्षापासून याचं काम चालू आहे, अधिक कंप्लीट झालेलं नाही आहे आणि कुठं कुठं रस्ता डायव्हर्ट केलेला आहे, रात्रीच्या वेळेस ते दिसत नाही, त्यामुळे अपघाताचे चान्स जास्त आहे. त्यामुळे आपण ते व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यात सावधानीपूर्वक तुम्हाला हे सांगितलं होतं. मित्रांनो, नागपूरकडून आपण येताना सेलू, भाम, महागाव हे तीन टोलनाके लागतात. काही टोलनाके अधिक समोर टोलनाक्याचं काम चालू आहे, काही दिवसात ते बी चालू होणार आहे. आता आपण आहोत हदगावच्या पंचशील चौकातनी. हे बघू शकता उड्डाणपुलाचं काम तुम्ही ऐंशी नव्वद टक्के काम कंप्लीट झालेलं आहे या उड्डाणपुलाचं. काही काम बाकी आहे वीस टक्के, ते येत्या काही दिवसात काही महिन्यात कंप्लीट होणार आणि हे सामान्य वाहतुकीसाठी खुला होणार आहे मित्रांनो हे उड्डाणपूल. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला जर थोडीशी बी माहिती कामाची वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच लेटेस्ट अपडेट आम्ही तुम्हाला नेहमीच घेऊन येत असतो, तुमच्यासाठी नेहमीच देत असतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जसं समृद्धी महामार्गाला महत्त्व आहे तेवढंच महत्त्व नॅशनल हायवे तीनशे एकसष्टला आहे. विदर्भ आणि मराठवाड्याला कनेक्ट करणारा महत्त्वाचा महामार्ग आहे. नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातून हा महामार्ग जातो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन लोकेशनवर नवीन अपडेट संग.